हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आपण ही रेसिपी बनवणार आहोत सुरणाची. याला सुरण असं म्हणतात. हा, याला खूप माती असते, त्यासाठी प्रथम पहिला आपण धुवून घ्यायचे. तर मी हा धुवून घेतलेला आहे स्वच्छ असा. छान अशी एकदम टेस्टी अशी याची भाजी होते. तर पहा, याची आपण पहिले ना हे काढून घेऊया साईडचं, मागचं सर्व साल त्याची. ते काही एवढं कडक नसतं, सहज निघते. एकदम मटणासारखी, म्हणजे मटणापेक्षा भारी म्हटलं तर एकदम अशी भारी टेस्ट लागते याची. याच्यात संपूर्ण याची मी साल काढून घेते. आपल्या आता साल काढून झालेली आहे. त्याच्या छोट्या छोट्या अशा फोडी करून घ्यायच्या. आपण बटाट्याच्या फोडी करतो तशा फोडी करून घेऊ. अशा तुम्हाला दाखवते कशा फोडी करायच्या. मस्त अशा फोडी करून घेऊ. सर्व याच्या मी फोडी बनवून घेते. तर हे पहा, फोडी करून झालेल्या आहेत. आता स्वच्छ अशा मी धुवून घेते ह्या फोडी. तर हे पहा, मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ह्या फोडी पण एकदम स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. आता ह्या पाण्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत, म्हणजे छान या सुरणाच्या फोडींना चव येते. मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. काय होतं, ह्या फोडींनी ना घशात जरा खवखव होते, त्यासाठी आमसूल घालू शकता तुम्ही, लिंबू पिळू शकता किंवा चिंच घालू शकता. आता ह्या फोडी घालून घेऊ त्याच्यामध्ये. आणि आपण ना ह्या 50 ते 60% आपण पहिल्यांदा शिजून घेणार आहोत. हे शिजण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, 5-6 मिनिटामध्ये शिजून जातात. आता याच्यावर आपण झाकण ठेवून देऊ. हे पहा, तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. तर हे पहा, वाटण्यासाठी ही कोथिंबीर आहे, भरपूर अशी कोथिंबीर घालायची. ह्या 2 मिरच्या आहे, आलं आणि लसूण.
आणि सुकं खोबरं. हे सर्व आपण असं एकदम बारीक करून घेऊया. तर हे पहा, आपण बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. हे पहा, आता सुरण शिजले का पाहूया. तर हे पहा, आपण हे पीस काढून घेतलेले आहे. 5 ते 6 मिनटं आपण त्याला शिजून घेतले 50-60%. आता तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे पीस टाकून घेऊ, तळून घेऊया. असे केले ना म्हणजे छान अशी टेस्ट येते. एकदम छान अशी ही रेसिपी तयार होते, अप्रतिम चवीची. हे पहा, याच्यात आपण थोडीशी हळद घालूया, म्हणजे छान कलर येतोय आपल्या फोडींना. तर हे पहा, आपलं झालेलं आहे फोडी तळून, कलर पण बदललेला आहे पहा छान असा. आणि हाय फ्लेमवर तळून घ्यायचा आहे, मध्यम किंवा एकदम लो असा गॅस करायचा नाही आहे. आता मी हे पीस काढून घेते. तर पहा, फोडी काढून घेतलेले आहे. त्यात मोहरी घालू, जिरं घालू, छान असं तडतडून द्यायचं आहे आपल्याला. आता त्याच्यात बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. एकदम कांदा असा आपण ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेऊ. थोडासा कलर चेंज झाला पाहिजे. थोडं हिंग घालायचं आहे. आता आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. 1 चमचा धना पावडर, हळद, हा माझा होममेड मसाला आहे. हा कांदा लसूण मसाला घालते, त्याने खूप छान टेस्ट येते.
चांगला एखादा मिनिटभर आपण हा मसाला चांगला शिजवून घेऊया. आता आपण हे जे वाटण केले ना ते घालून घेऊ. इतका छान सुगंध सुटलेला आहे ना मसाल्याचा. बघा छान असं तेल सुटलेलं आहे, पण आपल्याला मसाला अजून शिजवायचा आहे जरा. जितका मसाला आपण शिजवून घेऊ ना तेलामध्ये चांगला, तितकी छान टेस्ट लागते. तर त्यासाठी मी थोडंसं 2 चमचे पाणी घालते आणि आपण हा मसाला शिजवून घेऊया. अजून 2-3 मिनटं तरी शिजवून घेऊ. तर हे पहा कसं तेल सुटलेलं आहे. थोडासा आहे ना आपण किचन किंग मसाला घालू, त्याने पण छान अशी टेस्ट येते. तर हे पहा कसुरी मेथी घेतलेली आहे 1 चमचा, त्याची क्रश करायची मग घालायची. तर हे पहा छान असं तेल सुटलेलं आहे. आता मस्त असा मसाला शिजलेला आहे, वास पण इतका छान सुगंध सुटलेला आहे. तर याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. गरम पाणी घातलं ना टेस्ट मग छान राहते तशीच्या तशी. हे पहा कलर तर अप्रतिम असा आलेला आहे. पहा किती छान कलर आलेला आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण ऑलरेडी सुरणामध्ये आपण पहिलं मीठ घातलेलं होतं, तर त्यानुसार चवीनुसार मीठ घालायचे. आता छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर हे पहा छान अशी उकळी आलेली आहे. आपण आता हे सुरण घालून घेऊ आणि 5-6 मिनटं छान असं शिजवून घेऊया, म्हणजे जरा त्याला घट्टपणा पण येईल. तर हे पहा आपली भाजी झालेली आहे. छान असे सुरण पण शिजलेलं आहे एकदम मौसून. हे पहा आणि घट्टपणा पण आलेला आहे भाजीला, बघा दाटसरपणा. हे पहा एकदम टेस्टी झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. भरपूर अशी कोथिंबीर घालू आपण वरून. किती सुंदर दिसते. आणि तुम्हाला जर ही माझी सुरणाची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला तुम्हाला मिळतील. आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. नॉनव्हेजला पण मागे टाकेल इतकी टेस्टी अशी आपली ही रेसिपी तयार होते सुरणाची भाजी म्हणून.